नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. श्रावणाची चाहूल जळगावच्या केळीसाठी लाभदायक. उत्तर भारतातून मागणी वाढल्याने भाव तेजीत. मुंबई बाजार समितीमध्ये प्रतिदिन सरासरी शंभर टन आंब्याची आवक, आंब्याचा गोडवा वाढला. औसा तालुक्यातील शिवणी बुद्रुक येथील वृद्ध शेतकरी दाम्पत्य ओढतायत हाताने कोळपे. यांत्रिकरणाचा जीवाशिवाच्या बैलजोडीला फटका, बैलांच्या संख्येत घट. कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगात पगार तीस ते चौतीस टक्क्यांनी वाढण्याची शक्यता. विदर्भात दोनशे अठ्ठावन्न मंडळात अतिवृष्टी, उर्वरित राज्यात जोर कमी. मराठवाड्यात एक्केचाळीस लाख बहात्तर हजार हेक्टरवर पेरणी. पेरणी झालेल्या क्षेत्रामध्ये सोयाबीनची छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या तिन्ही जिल्ह्यात सर्वसाधारण क्षेत्राच्या पुढे जाऊन झाली पेरणी. केंद्र सरकारच्या धोरणामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान, काँग्रेसचा आरोप. मराठवाड्यातील तीन जिल्ह्यात दोनशे दहा पैकी एकशे अठ्ठावन्न मंडळात तुरळक हलका पाऊस. छत्रपती संभाजीनगर, जालना व बीडचा समावेश. खानदेशात पाऊस सुरूच. पीक विमा भरपाईचे ट्रिगर पुन्हा लागू होणार नाहीत, कृषीमंत्री कोकाटे यांचे स्पष्टीकरण. नाशिकमध्ये पावसाचा जोर अखेर ओसरला. खानदेशात जलसाठा वाढू लागला. जळगाव जिल्ह्यामधील केळी उत्पादकांना फक्त विमा योजनेचाच आधार. सुधारित पीक विमा योजनेसाठी अर्जाची एकतीस जुलैपर्यंत संधी. पंढरपूर तालुक्यातील वीट येथील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीचे काम रोखले. सांगली जिल्हा बँकेकडून आठशे एक कोटीचे कर्ज वाटप. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.